सिल्लोड तालुक्यातील मिरचीचे भाव घसरले. 12,000 रुपये क्विंटलने विकली जाणारी मिरचीला भाव आला 4,000. शेतकरी झाले आवालदीन. आज दिनांक 2 जुलै दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील परराज्य विदेशात हिरव्या मिरचीची मागणी घटल्याने भाव घसरले आहेत. सुरुवातीला 12,000 रुपये प्रति क्विंटलच्या दराने विकली जाणारी मिरची सध्या 4,000पर्यंत आली आहे. यामुळे सिल्लोड तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. तालुक्यातील सध्या दररोज सुमारे 500 टन मिरचीची आवक होत आहे. सिल्लोड तालुक्यातील दरवर्षी उन्हाळी मिरचीची मोठ्या संख्येने लागवड केली जाते. पावसाळ्यात तोडी सदरील मिरची उत्पादन सुरू आहे होते. येथील मिरची प्रसिद्ध असून उच्च प्रतीची असल्याने परराज्यात विदेशातही तिची निर्यात केली जाते. चांगला भाव मिळेल या आशेवरती यंदा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड केली आहे. सध्या घडलेले तालुक्यातील दररोज 500 टन मिरचीची आवक आहे. मात्र पावसामुळे मिरची ओली होत असल्याने यामुळे या स्थितीमध्ये प्रक्रिया केल्याशिवाय तिची निर्यात होऊ शकत नाही. तसेच मिरचीवर काही प्रमाणावर व्हायरसही अटॅक झालेले आहेत किंवा बहुतेक तोडे संपत असल्याने मिरची प्रांतीमध्ये व आयात कमी झाली असल्याने भाव घसरले असून आता 12,000 रुपये प्रति क्विंटलने विकणारी मिरचीला 4,000 रुपयाचा दर बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. यामुळे सिल्लोड तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे.
केलेलं आहे. ह्या वर्षी असं वाटे की उत्पन्न चांगलं निघेल, पण भावानं असं दाखवून दिलं की 120, ह्या टायमाला 120 रुपये भाव चालू होता. आता 35, 40, 45 ह्या भावाने चाललेलं आहे. याचं कारण म्हणजे जे परदेशात मिरची जाणार होती तर ती जर थांबले गेले, त्यामुळं आसपासच्या मार्केटला जे मिरची जाऊ लागली आहे ते हे भाव देऊ लागले नाही.
काय कारण आहे?
यावर्षी उत्पादन वाढलेलं आहे आमच्याकडं, पण बाहेर राज्यातला माल एवढा लागला मंड्याला, आम्हाला भाव मिळत नाही. यावर्षी खर्च पण वाढलेला आहे मिरचीचा, औषधी, खत वगैरे, मजुरी तोडणं वाढलेलं आहे, त्यामुळं परवडू राहिलं नाही. मिरचीला भाव आहे 3500 4000. दरवर्षी राहते 100 120 रुपये मिरची जात होती यावेळेस, आता 30, 35, 40 रुपये जाऊ लागली. आम्हाला परवडू राहिली नाही मिरची आता. तिला खर्च बहुत वाढलेला आहे तिचा मागचा.
ए मिर्ची तोड़ेले, मिर्ची के भाव नहीं, मोटर के खर्चा ज़्यादा बढ़ गया, दवा का खर्चा ज़्यादा बढ़ गया. सेठ लोग भी क्या करे? तो हम MP से काम पे आया मिर्ची तोड़ने से, हमें 1 रुपया कम दे रहे थे, हमको पुरड़ी रहा इतने दूर से आने के. हमारा भी नहीं खर्चा पानी, इसका भी नहीं खर्चा पानी. मिर्ची के भाव बढ़ना पाहिजे तो इसको खेत वाले भी पुरड़े. हमको नहीं पुरता तो इसको भी क्या पुरड़े. 14,000 मिर्ची लगाला से गुलाब सेठ ने, तो इसमें क्या खर्चा नहीं निकली रहा ने. तो हम MP से आए तो हमको ही पुरना पाहिजे. बस इतनी बात.
आपका नाम?
धर्म सिंह भार सिंह, MP.